स्वामी समर्थ. माझ्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सो आज आहे रक्षाबंधन. माझ्याकडनं आणि माझ्या पूर्ण फॅमिलीकडनं सगळ्यांना हॅपी रक्षाबंधन. सो गाईस, मी आता रेडी झालेली आहे. पहिला मेकअपच बघा, माझी मी केली, मम्मींना मला हेल्प केली काय. आणि हाय ड्रेस अजून पण आहे खाली. मी यानंतर दाखवेन पूर्ण लुक, आता सध्या मी बोलते. सो रक्षाबंधनला आले दीदी, स्पृहा, ताई, रेयांश बेबी, हे चौघं आले आहेत. आणि यावर्षी आत्तू, बच्ची दीदी, साई दादा आणि चिरू दीदी नाही आले. सो सॅड बाई, मिस करते मी त्यांना, मज्जा येते खूप. आणि ते स्पृहा काही डेंजर मस्ती करते, काय सांगू. सो गाईस, मी मम्मीच्या हातामध्ये कॅमेरा देते आणि माझा फुल लुक दाखवते तुम्हाला. वन गाईस, मी कशी दिसते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. गाईस, तुम्ही माझा फुल लुक बघितलाच असाल. तर आता गाईस, आरुषला आणि दादा राखी बांधायचं आहे. तशी आरुषला मी सकाळीच राखी बांधते, म्हणजे दरवेळीला लहानपणापासून त्याला मी सकाळीच राखी बांधते. पण यावर्षी मम्मी काल फ्रायडेलाच मामाकडे गेलेली ना, आणि मामाकडे गेल्यावर मम्मीने काय आज सकाळी मामा राखी बांधली आणि मग घरी आली. गाईस, एक गोष्ट सांगायची आहे, मम्मीने ना माझ्या चांगले व्हिडिओज काढले आहेत सीताफळचे. आमच्या मामाकडच्या घराच्या समोर एक झाड आहे आमचाच, म्हणजे मामाकडचाच, त्याच्यासमोरच एक झाड आहे, तिथे सीताफळ, चाफ्याचं पण मम्मी सांगते कुठला कुठला
चाफ्याचं, चाफ्याचं. चाफ्याचं.
चाफ्याचं आणि आणि सीताफळाची झाडं.
सीताफळाची झाड.
मम्मी ते व्हिडिओ टाका याच्यात.
हो, सीताफळ लागली त्याला.
सीताफळ लागले त्याला. मम्मीने तशी स्टोरी टाकायला घेतलेली इंस्टाग्रामवर, मी टाकणार होती स्टोरी, तर मम्मी बोलली की ते घेते, ती याच्यावर ॲड करेल. स्पृहा, स्पृहा इतकी बोलते. माझं नाव स्वरा आहे ना, तर ही मला शा बोलते. ये इथे ये माझ्या बोलू, हे बघा.
हाय कर बच्चे, हाय कर. शा बोल, ही कोण आहे?
शा बोल, शा.
सोड सोड तिला, सोड.
जा, टाटा. गाईस, चला आता आरुषला राखी मध्ये. या दीदीचा तयारी करतात अजून. माझी तयारी मी कधीचीच बसले, ब्लॉगिंग पण सुरू झाली आता. पागल झाला आहे गाईस. चला आता भेटूया आपण. मी काहीच तुम्हाला बोललेली ना, माझी मम्मी गेलेली मामाकडे, तिथून मम्मीने व्हिडिओज काढून आणले. ते बघा, सीताफळचं झाड या, हे बघू शकता सीताफळ.
हा पण खूप मोठा आहे झाड. हे बघा, वरती पण आहेत, अजून आहेत. मी ते व्हिडिओज एडिट करताना मी बघितले ना ते सीताफळ, तेव्हा मला खायची खूप इच्छा झाली. मी आता एडिट करून झाला व्हिडिओ, मी खाईन सीताफळ. हे बघा, हा बघा छोटा सीताफळ, क्यूट आहे. हे बघा, बाजूला पण आहे, छोटूसा होता हा. सो गाईज, मी तुम्हाला आता मॉर्निंगचा व्ह्यू दाखवते. हे बघा, वाव, किती सुंदर आहे. आणि इकडे आहे चाफ्याचं झाड, हा पण खूप मोठा आहे. हे बघू शकताय तुम्ही, चाफ्याच्या झाडावर पण खूप सारे फुलं आलेली आहेत. हे बघा, वाव. मम्मी मामाकडून येताना खूप सारी फुलं घेऊन आली आहे बघा. वाव. आणि यांचा फुलांचा वास खूप छान आहे, मला तर खूप आवडतो, माझी तर फेवरेट फुलं आहे ती.
ए ए दिदू, कोणी आणली ती?
स्पृहा,
थांब, बसवते, थांब.
दिदू, ए दिदू,
ही कोणी आणली बाबू? कोणी आणली?
शा.
कोणी? शानी.
शा.
सगळं छान. हा?
ए फोटो काढा ग.
बाय बाय.
कुठं काय?
ए थांब, राखी बांधताना काढ फोटो.
ए बांध माझे.
बाय काढ फोटो.
ए बांध.
अरे प्लीज ना, अरे 2च मिनिटं मला स्नॅप करायचं.
ए तुझं घे.
ए बांध ए बाबा. ए तिला काय वाटतं?
बाय
अरे गप्प ना जरा.
थांब, बेबी ये.
बाय होय बाय, फोटो काढ त्यांचा
आ?
ए धर.
त्यांचा.
दे ना, मी करतो.
अरे काढ.
बाय बाय माझे तू नको.
दे ना.
स्वर तू काढ, स्वराला काढायला सांग.
दे बाई बांध. मम्मी गाठ बांध ना. गाठ बांध. मम्मा सांगतो, मम्मा बोल. मम्मी गाठ बांध ना.
ए फोटो काढ.
घे चॉकलेट घे.
एक साइड पर कशी जाड दिसते तू,
बेबी,
यांचं बघा, यांचं बघा काय चाललंय.
एका साईडला त्या बाजूला हो ना. बेकार आहे खरंच, जाड दिसते तर जाड दिसते सगळ्यांना.
ए स्पृहा,
आणि हा बघा इकडे.
बोलतो शीतल नाही बोलतो.
आली आली. बाय इकडे बघ.
मग म्हणून हर्षालीकडे बरं देते मग आता.
हो,
सिंड्रेला झाले.
सिंड्रेला झाली.
आम्ही आलतो 2-3 वेळा घरी. नाही, आम्ही नव्हता. तुला म्हणतो
मारते.
मारतो घेतो तू.
थांब. काय?
तुझा मोबाईल नाही कवर.
झालं ना.
ये आता आमचे बाबू पादे बघ, पादे म्हणा. स्नॅप काढ पादे. तुझी नीट नाही काढला मम्मानी फोटो.
मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना.
आरू, आरू आहे ना? आरू काय मूत्र भाई हो.
हम संग रहना है.
ए, फोटो काढा.
फूलों का तारा.
कोणी दिले हे?
मामाचे पैसे, कोणाचे पैसे? हे कोणाचे? काय ते?
कवर कवर.
हे काय आहे? हे काय आहे?
गल्ले.
काय आहे?
इसका कुछ मंगाओ.
मला दे.
मम्मी लागल मम्मी मला कपडे मागव दुसरा नाही
आता मामाला दे.
हर्ष.
हे
ते पण दे मामाला, मामाला दे.
याचं काय ना पिझ्झा.
ए ताई, इकडे बघ. कुठलाच मला सूट द्या.
वेड्या बहिणीची.
ते बघ पप्पा आले बघ, पप्पा बोलवतो बघ.
ए, तिच्या हातातून पैसे घेतले का?
ते बघ पप्पा आला. नाही, तिथं पडलेलं ना.
बा, इथं बघ.
ते सगळ्यांचे पाय येतात ना सगळे.
ए गाणी मला बोला माझ्या पाठी.
भाऊराया. काय आहे? तू बोल.
माझा भाऊ राया. वेड्या बहिणी,
रात्री तुझा भाऊ काय करतो ते सांग ना.
वेड्या बहिणीची वेडी माल.
बाबू दे.
येऊ.
टेन्शन नाही.
कुठे गेला ग? आणि नको तिला, तोच नको, तोच नको बोलते.
ती लाया बघा आता कशी खाईल.
नाही पडला.
नाही काय तो बघ.
हा, दे दे, तो नको दे.
राहू दे.
खा.
हा?
आता बघा, एक तरी ठेवील का बघा ती.
कुठले पाहिजे? हा पाहिजे.
कुठला पण.
नाही
कुठला पण हा घे, चल.
बांधाचं काय नाही ग, बांधायला तरी आपलं जात नाही, पण ते एक्स्ट्रा होतंय ना.
Wait wait wait.
नाही तर मग बांधा नको. काय करायचं काय मला समजत नाही.
हम ना हात.
एशी. ए, चला फोटो काढायला बोलू दे मला सकाळपासून काय झालं का? झालं का?
सो गाईस, अशा प्रकारे आपण यावर्षीची रक्षाबंधन सेलिब्रेट केली.
ये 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 तो कोण?
सो माझा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू
मामा.
मला काय?
नका.
तू मागे सर, मागे सर.
बाय बाय आणि हॅपी रक्षाबंधन.
चल पिझ्झा आणायला पिझ्झा.
टाटा.